हॅलो मित्रांनो, welcome to R L C Academy Nagpur. मित्रांनो, ट्वेल्थ पास आणि डिग्री पास विद्यार्थ्यांकरिता रेल्वेमध्ये सर्वात मोठी नोटिफिकेशन आलेली आहे, जिचं नाव आहे R R B N T P C दोन हजार चोवीस. साधारणतः रेल्वेमध्ये जी सर्वात मोठी भरती म्हणतो, जी सर्वात मोठ्या पोस्टकरिता कंडक्ट केल्या जाते, त्या भरतीचं नाव असेल ते म्हणजे R R B N T P C. या एक्झामची नोटिफिकेशन्स आऊट झालेली आहे. त्यासोबतच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एक्झॅक्टली याला कोण अप्लाय करू शकतात, ही नोटिफिकेशन नेमकी काय आहे, त्यामधल्या कुठल्या पोस्टला आपल्याला प्रिपेअर करायला हवं, त्याचा सिलेबस काय असतो, एक्झाम पॅटर्न काय असतो आणि सोबतच अभ्यास करते वेळेस कोण्या पॉईंटवरती जास्त लक्ष द्यायला हवं, कोण्या पॉईंटला आपण अवॉइड करू शकतो, या सर्व गोष्टीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सो मित्रांनो, चला सुरू करूया. So here is a brief introduction of mine. माझं नाव राहुल गाडगे. मी गेल्या सात वर्षापासून मुलांना अबाउट व्हेरियस कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनमध्ये ट्रेन करतो आहे for S S C C G L or railways किंवा बाकी टेक्निकल एक्झामकरितासुद्धा. So I have cleared all this post like N T P C दोन हजार एकोणवीस, A L P, all the post, right? So again आपण स्टार्ट करू. ही जी नोटिफिकेशन आउट झाली आहे, ही नोटिफिकेशन आहे अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न पोस्टकरिता. ही सर्वात मोठी एक भरती आपण म्हणू शकतो, कारण की यामध्ये नोटिफिकेशनमध्ये वॅकन्सीज खूप साऱ्या आउट झालेल्या आहेत. त्यासोबतच याच्या ज्या अप्लाय डेट्स आहेत, that is fourteen सप्टेंबरपासून फॉर्म भरणं चालू झाले आहे, ज्याची लास्ट डेट तेरा ऑक्टोबर आहे. यामध्ये या मधल्या वेळेमध्ये आपण हा फॉर्म भरू शकतो. या फॉर्मला साधारणतः ट्वेल्थ पास कॅन्डिडेट आणि ग्रॅज्युएट हे दोन्हीही मुलं, ग्रॅज्युएटमध्ये एनी ग्रॅज्युएट can apply, कुठल्याही ग्रॅज्युएशन केलेलं तुम्ही अप्लाय करू शकता आणि ट्वेल्थ पास कॅन्डिडेटसुद्धा अप्लाय करू शकता. सो ही जी नोटिफिकेशन आहे, याच्या काही डेट्स आलेल्या आहेत जे तुम्हाला माहीत असणं गरजेचे आहे. साधारणतः दोन डेट्स तुम्हाला महत्त्वाच्या आहे. एक म्हणजे ग्रॅज्युएटकरिता, ज्या नोटिफिकेशनचं नाव आहे सेन नंबर झिरो फाईव्ह दोन हजार चोवीस आणि अंडर ग्रॅज्युएट म्हणजे ट्वेल्थ पास लोकांसाठी आहे. याचं फॉर्म भरण्याची जी डेट आहे ही चौदा सप्टेंबरपासून स्टार्ट झाली आहे आणि अंडर ग्रॅज्युएटची एकवीस सप्टेंबरपासून स्टार्ट झाली आहे. याची लास्ट डेट इकडे तेरा ऑक्टोंबर आहे आणि इकडे वीस ऑक्टोंबरपर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकतात. सो नॉर्मली जे ग्रॅज्युएट आहे, अंडर ग्रॅज्युएट आहे, ते कोणीही यामध्ये फॉर्म अप्लाय करू शकतात. त्यासोबतच ज्या ट्वेल्थ बेस पोस्ट आहे, it is very important की R R B N T P सीमध्ये जे बारावीच्या बेसवर पोस्ट आहे किंवा ज्याची एज मर्यादा अठरा वर्षापासून तेहतीस वर्षापर्यंत आहे, ते कॅन्डिडेट इथे अप्लाय करू शकतात. त्यामध्ये ज्या नॉन टेक्निकल ज्या पॉप्युलर पोस्ट आहे, त्या येथील अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट ज्याच्या तीनशे एकसष्ट तीनशे एकसष्ट जागा आहे, कमर्शियल कम तिकीट क्लर्क ज्याच्या दोन हजार बावीस जागा आहे, ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट ज्याच्या नऊशे नव्वद जागा आहे आणि ट्रेन क्लर्क ज्याच्या बहात्तर, अशा टोटल तीन हजार चारशे पंचेचाळीस जागा आहे ज्या ट्वेल्थ बेसवरती असेल. आणि त्यासोबतच ग्रॅज्युएट बेसवरती सुद्धा ज्या काही पोस्ट आहे, ज्या फार महत्त्वाच्या पोस्ट आहे, ज्याला आपण प्रिपेअर करायला हवं, ज्याच्यामध्ये अठरा ते छत्तीस वर्षापर्यंतची मुलं अप्लाय करू शकतात, ज्यामध्ये very important goods train manager. Train manager या पोस्टचं आधीचं नाव गार्ड म्हणायला म्हटलं जायचं. याच पोस्टला आपण ट्रेन गार्डसुद्धा म्हणत होतो. त्याचं आता नाव ट्रेन मॅनेजर झालेलं आहे. त्याच्यात तीन हजार एकशे चौवेचाळीस जागा आहे. स्टेशन मास्तर, ज्याला शॉर्टमध्ये आपण स्टार्टिंगला अपॉइंटमेंट झाल्यावर ए एस एम म्हणतो, असिस्टंट स्टेशन मास्तर, त्याच्या नऊशे चौऱ्याण्णव जागा आहे. Chief commercial cum ticket supervisor सतराशे छत्तीस जागा आहे. Junior accountant assistant cum typist पंधराशे सात जागा आहे. सिनियर क्लर्क कम टायपिस्ट सातशे बत्तीस जागा आहे. अशा टोटल आठ हजार एकशे तेरा जागा आहे. आणि टोटल ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट मिळून, म्हणजे बारावी आणि ग्रॅज्युएट मिळून अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न एवढ्या मोठ्या जागेकरिता ही आलेली नोटिफिकेशन आहे. आता या नोटिफिकेशनमध्ये अजून पाहण्यासारखी गोष्ट म्हणजे की ह्या एक्झामबद्दल हा फॉर्म जेव्हा तुम्ही फिल कराल, तर फिल केल्यानंतर तुम्हाला या फॉर्ममध्ये जी फीज आहे त्यामध्ये तुम्हाला प्रत्येकाला माहीत आहे की P W D, female, transgender, ex serviceman, S C S T किंवा नॉर्मली जे लोक अप्लाय करतात, so female, transgender, ex serviceman, S C S T, minority किंवा इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासकरिता दोनशे पन्नास रुपये फीज आहे. एस सी एस टीकरिता, मायनॉरिटीकरिता that is two fifty again आणि general E W S O B सीकरिता पाचशे रुपये. हे बेसिक फी स्ट्रक्चर आहे जे तुम्हाला माहीत असायला हवं फॉर्म भरते वेळेस. थर्ड, आता सर्वात महत्त्वाचं आहे की बाबा हा फॉर्म तर भरला, या फॉर्म भरल्यानंतर पुढे काय? तर याच्यानंतर जो तुम्हाला पेपर द्यायचा आहे, तर यामध्ये तुम्हाला साधारणतः मेन दोन पेपर आहे, काही पोस्टकरिता तिसरासुद्धा पेपर आहे, ज्याला आपण सायको टेस्ट म्हणतो पुढे चालून. So C B T one हा तुमचा पहिला पेपर असेल जो क्वालिफाईंग आहे आणि मेन म्हणजे हा शंभर मार्काचा पेपर असेल तुमचावाला, शंभर प्रश्न असेल, शंभर मार्क असेल, जो साधारणतः तुम्हाला दीड तासाचा पेपर आहे, नव्वद मिनिटाकरिता हा पेपर असेल. याला आपण सी बी टी वन म्हणतो. सी बी टी वनमध्ये महत्त्वाचा पॉईंट हमेशा लक्षात ठेवाल की यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे, ठीक आहे, आणि ती किती आहे? वन थर्ड, म्हणजे तीन प्रश्न चुकल्यानंतर तुमचा एका प्रश्नाला जे मार्क भेटलेले आहेत ते सुद्धा कमी होतील, त्याला आपण निगेटिव्ह मार्किंग म्हणतो, राईट. सो यामध्ये मॅथेमॅटिक्सचा सिलेबस आहे तीस क्वेश्चन तीस मार्काकरिता. जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग बुद्धिमत्तेचा सिलेबस आहे तीस प्रश्न तीस मार्काकरिता. जनरल अवेअरनेस म्हणून सिलेबस दिला आहे चाळीस प्रश्न चाळीस मार्क. आता व्हिडिओमध्ये पुढे जाताना आपण नक्की हा डिटेल्ड सिलेबस काय आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत की हा मॅथेमॅटिक्स नेमकं काय आहे, कुठपर्यंत आपल्याला ते करावं लागतं वगैरे सर्व गोष्टी, राईट. सो या सी बी टी वनला जेव्हा तुम्ही पहिले फेस करतात, याला तुम्ही पहिले क्वालिफाय कराल. याला क्वालिफाय करणे म्हणजे एका बेसिक कट ऑफवरती तुम्हाला याला क्वालिफाय करावं लागतं. त्यानंतर तुम्ही सी बी टी टूसाठी इलिजिबल होता आणि सी बी टी टूचा पेपर हा फार महत्त्वाचा पेपर असेल तुमच्यासाठी. C B T two test यामध्ये सुद्धा निगेटिव्ह मार्किंग राहीलच बिलकुल, जशी सी बी टी वनमध्ये होती वन थर्ड, हमेशा ते लक्षात असू द्या. आणि फार महत्त्वाची स्टेट आहे स्टेप आहे, त्याचं नाव आहे सी बी टी टू. ही स्टेज जर आपण क्लिअर केली चांगल्या पद्धतीने तर आपलं सिलेक्शन आरामात बनतं. आता यामध्ये सुद्धा सिलेबसमध्ये काही बदल आहे का? नाही, तेच मॅथमॅटिक्स आहे, तिकडे तीस मार्क्स होते, इथे पस्तीस मार्क्सला आहे.
इथे रिझनिंगसुद्धा पस्तीस मार्कला आहे, पस्तीस क्वेश्चन आणि general intelligence and general awareness हा पन्नास क्वेश्चन पन्नास मार्काकरिता, असा एकशे वीस मार्कचा पेपर आहे, जो दीड घंटे पुन्हा नव्वद मिनिटाचा असेल. सो इकडे काय वाढलं आहे? प्रिलिममध्ये नव्वद मिनिटामध्ये तुम्हाला शंभर क्वेश्चन होते. इकडे नव्वद, इथे आताच पाहिलं आपण, नव्वद मिनिटामध्ये शंभर क्वेश्चन होते. इकडे तुम्हाला नव्वद मिनिटामध्ये एकशे वीस क्वेश्चन आहे, राईट? त्यासोबत जो महत्त्वाचा मुद्दा आहे, एक टेस्ट, ज्याला आपण तिसरा पेपर म्हणतो, R R B N T P सीमध्ये एक एक्झाम आहे, ज्याला म्हणतो C B A T, that is computer based aptitude test, ज्याचं शॉर्टकट नाव बनतं सायको टेस्ट. ओके, तो सायको टेस्ट तुम्हाला दोन पोस्टसाठी द्यावी लागते. एक A S M, assistant station master आणि ट्रॅफिक असिस्टंट, या दोन पोस्टकरिता तुम्हाला सायको टेस्ट द्यावं लागते. त्यासोबतच जी या पोस्टला एलिजिबल होणार नाही, त्यामध्ये मुलांना टायपिंग टेस्ट, स्किल टेस्ट आहे, जी junior accountant, assistant cum typist, senior clerk cum typist, senior time keeper या पोस्टसाठी तुम्हाला द्यावी लागेल. तो साधारणतः तुमचा जो मेन सिलेक्शन क्रायटेरिया आहे तो असतो एटी पर्सेंट बिलॉंग करतो, तो तुमच्या मेन्सवर बिलॉंग करतो, जो आपण सी बी टी टूचा पेपर पाहिला. आता साधारणतः सी बी टी टूचा पेपर दिल्यानंतर तुम्हाला अकॉर्डिंग टू तुमच्या प्रेफरन्सनुसार तुम्हाला पोस्ट मिळतात. मग त्या पोस्टपैकी तुम्हाला चूज करून तुम्हाला पुढे चालावं लागतं. जसं दोन हजार एकोणीसला एक एक्झामचा कट ऑफ क्लिअर केल्यानंतर तुम्ही काही जण दोन तीन पोस्टसाठी क्वालिफाय झाले, काही चार पाच जणांसाठी झाले, काही काही जणांनी सर्वच पोस्ट क्वालिफाय केल्या, राईट? अशा पद्धतीचा हा एक फॅ पॅटर्न असतो जो पेपरमध्ये राहील तुम्हाला. सो पेपर एक्झाम पॅटर्न नेमका समजून आला असेल प्रत्येकाला की C B T one qualifying आहे, पण ती इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतरच तुम्ही C B T two face कराल आणि C B T two face केल्यानंतर आपल्याला सायको टेस्ट येऊ शकते. परंतु सायको टेस्टचं टेन्शन आजच घेऊन फायदा नाही आहे, ते तेव्हाही प्रिपेअर करता येतं. हार्डली तुम्ही वीस पंचवीस दिवसामध्ये सायको टेस्ट प्रिपेअर करू शकता, राईट? सो चला, now the most important thing की या पोस्टमध्ये खरंच मी अब जॉब करतो, त्याची सॅलरी काय आहे? तर अंडर ग्रॅज्युएट मुलांचे जे बेसिक आहे, मी इथे जे लिहून देतो हे बेसिक आहे, त्यानंतर तुम्हाला अलाउन्सेस सांगेल. सो अंडर ग्रॅज्युएट म्हणजे जे ट्वेल्थ बेस मुलं आहे, ज्यामध्ये ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट, ज्याचं बेसिक पे आहे एकोणीस हजार नऊशे, अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट एकोणीस हजार नऊशे, ज्युनियर टाईम कीपर एकोणीस हजार नऊशे, ट्रेन क्लर्क एकोणीस हजार चार नऊशे, कमर्शियल कम तिकीट क्लर्क एकवीस हजार सातशे. हे सर्व बेसिक आहे. या बेसिकनंतर तुम्हाला अलाउन्सेस बरेचसे राहतात आणि त्यानंतर सॅलरीसुद्धा इन्क्रीज होते बघा. त्यानंतरच ग्रॅज्युएट ज्या पोस्ट आहे त्याचे जे बेसिक आहे, ट्रॅफिक असिस्टंट पंचवीस हजार, गुड गार्ड, गुड्स गार्ड ज्याला म्हणतो आपण किंवा ट्रेन मॅनेजर एकोणीस एकोणतीस हजार दोनशे, senior commercial cum ticket clerk again एकोणतीस हजार दोनशे, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट एकोणतीस हजार दोनशे. सो ह्या सरळ सरळ बेस तुम्हाला द्यायचं आहे junior accountant, senior time keeper. Now the most important post, commercial apprenticeship आणि स्टेशन मास्तर. कमर्शियल अप्रेंटिसशिप पस्तीस हजार चारशे आणि स्टेशन मास्तर पस्तीस हजार चारशे, हे याचं बेसिक आहे. बेसिक नंतर तुम्हाला प्रत्येकाला माहीत आहे की रेल्वेजमध्ये अलाउन्सेस बरेच मिळतात, लाईक the allowances किंवा पर्क्स ज्याला म्हणू आपण, डी ए राहतं तुम्हाला, ट्रान्सपोर्टेशन अलाउन्स राहतं, T A house rent allowance राहतं, H R A, pension scheme आहे, काही मेडिकल स्कीम आहे. यासोबतच जे ट्रेन मॅनेजर म्हणून लागतात.
ट्रेन मॅनेजर म्हणजे गार्ड आणि त्यासोबतच जे ए एल पी लागतात यांना पॅरलली तुम्हाला किलोमीटर मायलेजसुद्धा मिळतं. प्रत्येकाने ऐकलं असेल, जसं तुमच्या सॅलरी व्यतिरिक्त जसं एका फॉर एक्झाम्पल ह्या रनिंगच्या पोस्ट आहे. सो रनिंगच्या पोस्टमध्ये जेवढी तुम्ही गाडी चालवाल तेवढ्या टायमामध्ये जेवढे किलोमीटर असेल त्याला multiplied by like three point ninety two किंवा चार रुपये किलोमीटरप्रमाणे तुम्हाला त्याचे चार्जेससुद्धा मिळतात. ओके, सो हा साधारण सॅलरी पॅकेजेस असेल. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ही एक्झाम नेमकी पास कशी करायची? या एक्झामला प्रिपेअर करते वेळेस आपल्याला कुठल्या गोष्टीचं लक्ष द्यायला हवं? सो आता जाणून घेऊया आणि हा तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा सेक्शन इथे असेल. ओके, सो सर्वात आधी मी एक एक सिलेबस सांगतोय तुम्हाला. सिलेबस आहे मॅथमॅटिक्स. मॅथमॅटिक्स म्हणजेच तुम्हाला नाव पडत असते इकडे ॲप्टिट्यूड किंवा गणित. आता ॲप्टिट्यूडचा जो सिलेबस आहे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे की एक एक्झामिनेशन कंडक्ट होत असते एस एस सीमध्ये, that is S S C C G L. So S S C C G एलची जो प्रिली प्रिलिम म्हणतो आपण त्या लेवलला सी जी एलचा मे एन टी पी सीचा मेन्स असं आपण एक कॅल्क्युलेशन करतो. तर यामध्ये जो ॲप्टिट्यूड आहे तो तुम्हाला दोन प्रकारचं मॅथ स्टडी करणं गरजेचं आहे. एक आहे तुमचं अर्थमॅटिक आणि सेकंड आहे ॲडव्हान्स मॅथ. सो अर्थमॅटिक आणि ॲडव्हान्स मॅथ तुम्हाला प्रिपेअर करावं लागेल. मग काही टॉपिक आहे जे फार इम्पॉर्टंट आहे अर्थमॅटिकमधले, लाईक नंबर सिस्टम फार महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण की हा एक whole and sole complete topic आहे ज्यामध्ये एन नंबर ऑफ तुम्ही टाईप्स पाहता, भरपूर सारे सब टाईप कॅटेगरीज कॅटेगरी डिवाईड करू करू त्याला आपण स्टडी करू शकतो. सिम्प्लिफिकेशन अगेन इम्पॉर्टंट आहे. टाईम, वर्क अँड डिस्टन्सचे क्वेश्चन महत्त्वाचे आहे. Percentage, profit loss, C I S I हे सुद्धा टॉपिक महत्त्वाचे आहे. Simple interest, compound interest, average, ratio, ages, right, probability, permutation and combination. त्यासोबतच महत्त्वाचा म्हणजे डी आय, कारण की यावरती सुद्धा तुम्हाला चार पाच प्रश्न येतात. तो साधारणतः मॅथमॅटिक्समध्ये अर्थमॅटिक सेक्शनचे हे टॉपिक तुम्हाला वाचणं गरजेचे आहे. या व्यतिरिक्त मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला ॲडव्हान्स मॅथचे टॉपिकसुद्धा करणं गरजेचं आहे, जसं अल्जेब्रा, ट्रिग्नोमेट्री, जोमॅट्री, जोमॅट्रीमध्ये टू डी आणि थ्री डी, आणि त्यानंतर मीन, मीडियन, मोड, स्टॅटिस्टिक्स हे क्वेश्चनसुद्धा तुम्हाला पेपरमध्ये विचारले जातात. सो साधारणतः यालाही प्रिपेअर करणं गरजेचं आहे. मी सिम्पली तुम्हाला सांगू शकतो की अर्थमॅटिक आणि ॲडव्हान्स मॅथचा जो रेशो आहे हा साधारणतः असं म्हणू आपण की थर्टी क्वेश्चनमध्ये twenty four twenty five question इकडूनच येतात. काही क्वेश्चन सहा ते आठ क्वेश्चन तुम्हाला इकडून विचारले जातात ॲडव्हान्स मॅथमध्ये. बट याला स्कोअर करणं सोपं आहे, त्यामुळे आपण त्या पद्धतीनं स्टडी करू शकतो. या व्यतिरिक्त रिझनिंगचा जो सिलेबस आहे, ज्याला आपण बुद्धिमत्ता म्हणतो, साधारणतः आपण दोन प्रकारचे रिझनिंग मो मोस्टली मुलं रेल्वे किंवा एस एस सीला प्रिपेअर करतात. एक आहे वर्बल रिझनिंग आणि दुसरं आहे नॉन वर्बल रिझनिंग. त्यासोबतच एक तिसरं रिझनिंग हे लक्षात असू द्या, ज्याला डिसिजन मेकिंग म्हणू शकतो किंवा आपण क्रिटिकल रिझनिंगसुद्धा म्हणू शकतो किंवा क्रिटिकल थिंकिंगसुद्धा म्हणू शकतो. तर हे रिझनिंग फार महत्त्वाचं आहे आणि हे तिन्ही रिझनिंग तुम्हाला प्रिपेअर करणं गरजेचं आहे रेल्वेमध्ये. खास करून हा सेक्शन जो दिसतोय तुम्हाला हा का महत्त्वाचा आहे, कारण की दोन हजार एकोणवीसमध्ये ज्या एक्झाम कंडक्ट झाल्या ते A L P, technician, N T P C, J E या सर्व पेपरमध्ये या सेक्शनचा आतंक होता. कारण की याच्यामध्ये येणारे जे काही क्वेश्चन आहे, statement assumption, statement argument, statement आर्ग्युमेंटबद्दल असो किंवा ह्या त्याच्यामध्ये जे काही टॉपिक येतील ते टॉपिक फार जास्त महत्त्वाचे असेल तुमच्या स्टडीकरिता, राईट? ओके. त्यानंतर जे टॉपिक महत्त्वाचे आहे ते रिझनिंगमधले राहतील. ॲनॉलॉजी तुम्हाला वाचणं आहे, सिरीज, कोडिंग, डिकोडिंग तुम्हाला प्रिपेअर करावं लागेल. Blood relation again is very important. Direction, Venn diagram ज्याला आपण सिलॉजिझम म्हणतो, पझल किंवा सिटिंग अरेंजमेंटचे क्वेश्चन तुम्हाला येतात, figure count, clock, mirror image, dice, cube हे विचारले जातात. आणि हा सेक्शन, कारण की यावरती पाच ते सहा प्रश्न येत आहे. Statement and assumption, statement and argument, statement and conclusion. तर हे तीनही तुम्हाला रिझनिंगचे टॉपिक करणं गरजेचं आहे जेव्हा तुम्ही प्रिपेअर करा. त्यासोबतच now the most important thing आहे तो म्हणजे जनरल अवेअरनेसचा जो सिलेबस दिलेला आहे. जी के नेमकं कसं स्टडी करायचं, जी के स्टडी करते वेळेस आपल्याला काय काय गोष्टी लक्षात असायला हवा. सो जी के प्रिपेअर करते वेळेस बिलकुल क्लिअर असू द्या की तुम्हाला काही सब्जेक्ट कोअरसुद्धा रीड करायचे आहे. One is history, polity, science, इकडे economics, geography, static G K आणि काही करंट अफेअर्स. नाव हा एक ओव्हरऑल सिलेबस आहे जनरल अवेअरनेसचा फॉर रेल्वे एक्झामिनेशन. नाव याच्यामध्ये जर आपण पाहतो म्हटलं तर हिस्ट्री जर सपोज तुम्ही रीड करत असाल तर हिस्ट्री तुम्हाला प्री हिस्टॉरिक पिरियड पण रीड करणं आहे, प्रोटो हिस्टॉरिक पिरियड आणि हिस्टॉरिक पिरियड. आता प्री हिस्टॉरिक पिरियडमध्ये तुम्हाला माहीत आहे की तुम्हाला स्टोन एज वाचणं गरजेचं आहे, कारण की ते वाचावं लागतील, तिथे सिम्पल प्रश्न येतात. प्रोटो हिस्टॉरिकमध्ये तुम्हाला हडप्पा सभ्यता वाचणं गरजेचं आहे, जे इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन म्हणतो आपण. हिस्टॉरिक पिरियडमध्ये नेमकं ॲन्शियंट हिस्ट्री काय आहे, मेडिवल हिस्ट्री काय आहे, मॉडर्न हिस्ट्री काय आहे, या गोष्टी सर्व तुम्हाला रीड करणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला बिलकुल कॅटेगराईज करावं लागेल की बुद्धिझमचे कसे क्वेश्चन येतात, जैनिझमचे कसे क्वेश्चन येतात, एक्झॅक्टली मगध साम्राज्य काय आहे, ह्या सर्व गोष्टी रीड करणं गरजेचं आहे, कारण की तीन ते चार किंवा चार ते पाच या रेंजमध्ये क्वेश्चन पेपरला विचारले जातात हिस्ट्रीवरनं. त्यासोबतच दुसरं आहे polity subject. Polity again very important संविधान सब्जेक्टबद्दल, कारण की याच्यावरती तुम्हाला आरामात पाच ते सात प्रश्न येऊन जातात. चार पाच प्रश्न तर तुमच्या हर रेल्वेच्या पेपरला तुम्हाला मिळतील, अबाउट आर्टिकल असो किंवा पार्ट्स असो किंवा कॉन्स्टिट्यूशनचे काही बेसिक फंक्शनिंग असो, फंडामेंटल राईट वगैरे. तर याचा असा टॉपिक आहे जो हरवर्षी विचारलाच जातो. ओके, सो तुम्हाला इकडंसुद्धा तुम्ही प्रिपेअर करू शकता. त्यासोबतच जिओग्राफी आहे. जिओग्राफीमध्ये तुम्हाला सोशल जिओग्राफी म्हणजे फोक डान्स असो किंवा म्युझिक असो, इंडियन जिओग्राफी एक्झॅक्टली काय आहे, वर्ल्ड जिओग्राफीचे काही पॉईंट तुम्हाला वाचणं गरजेचं आहे, जसे लेक्स कुठे कुठे आहे, रिव्हर्स काय आहे, वर्ल्डच्या कॉन्टिनेंट काय आहे, हे वाचावं लागतील. त्यानंतर फिजिकल जिओग्राफीमध्ये इंडियन फिजिकल जिओग्राफी तुम्हाला चांगल्याने की लँड काय आहे, लँड टाईप काय म्हणतो आपण, मातीचे प्रकार किती आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला वाचावं लागेल. इकॉनॉमिक्सचे रिलेटेड काही क्वेश्चन येतात, परंतु तुम्हाला इकॉनॉमिक्स पूर्ण सब्जेक्ट नाही आहे. इकॉनॉमिक्सचे जे काही क्वेश्चन येतात त्यामधलं व्हेरी इम्पॉर्टंट तुमची पंचवार्षिक योजना, सेन्सस तुमचा फार महत्त्वाचा होऊन जातो, जनगणना, जी डी पी कॅल्क्युलेशनवरचे काही प्रश्न येतात, अनएम्प्लॉयमेंटच्या प्रकारावर काही क्वेश्चन येतात, काही बँकिंग सिस्टमवरती सुद्धा क्वेश्चन विचारले जातात. सो हा साधारणतः इकॉनॉमिक्सचा सिलेबस असेल. त्यानंतरचा जो व्हेरी इम्पॉर्टंट सिलेबस आहे तो असेल जनरल सायन्सचा. जनरल सायन्समध्ये तुम्हाला चार सब्जेक्ट कसे शिकणे आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि एन्व्हायरमेंट. या एन्व्हायरमेंटची चांगली खासियत आहे की यावरती एक किंवा दोन प्रश्न पेपरला येतातच, परंतु ते येतात ते इझी लेवलला पेपरला क्वेश्चन येतात, काही फार हार्ड लेवलचे क्वेश्चन येत नाही. बायोलॉजीमध्ये तुम्हाला झुलॉजी पण शिकणे आणि बोटनीसुद्धा शिकणे. साधारणतः सांगायचं झालं तर प्लॅन्ट किंगडम आणि ॲनिमल किंगडम हे तुम्हाला वाचणं गरजेचं आहे, राईट? सो सॉरी इकडे सो ॲनिमल किंगडम आणि प्लॅन्ट किंगडम, सो दोन्ही गोष्टी तुम्हाला रीड करणं गरजेचं आहे, ओके. त्यानंतर आता स्टॅटिक जी केचे असे कुठले पॉईंट आपण प्रिपेअर करू शकतो? तो स्टॅटिक जी केमध्ये तुम्हाला बिलकुल स्पोर्ट्सचे पॉईंट क्लिअर असायला हवे, इम्पॉर्टंट डेज आणि इव्हेंट, त्याच्या थीम्स माहीत असायला हवा, एक्झॅक्टली कुठले अवॉर्ड्स गेले हे माहीत असायला हवं, थोडंसं तुम्हाला बजेट बिलकुल आयडिया असायला हवी की बजेट नेमकं रीड कसं करतात, बजेटमध्ये कुठले पॉईंट आहे, अपॉइंटमेंट्स कुठल्या झालेल्या आहेत, कारण की तुम्हाला याचा अर्थ की अपॉइंटमेंट सर्वच नाही, परंतु ॲटलिस्ट गव्हर्नमेंटच्या ज्या कॉन्स्टिट्युशनली अपॉइंटेड बॉडीज आहे त्याचे तरी अपॉइंटमेंट्स तुम्हाला माहीत असायला हवे. चीफ जस्टिस ऑफ इंडिया कोण आहे, कितव्या नंबरचे आहे, सी ए जी कोण आहे, राईट? त्यानंतर आपण अटॉर्नी जनरल कोण आहे, ॲडव्होकेट जनरल कोण आहेत, राईट? ह्या सर्व प्रश्न तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यासोबतच काही इम्पॉर्टंट ऑर्गनायझेशन कसे आहे, त्या ऑर्गनायझेशन्सचे हेडक्वार्टर कुठे आहे, त्या ऑर्गनायझेशन्सचं काम काय आहे, लाईक युनेस्को काय आहे, डब्ल्यू एच ओ काय आहे, यासुद्धा गोष्टी तुम्हाला स्टॅटिक जी केमध्ये माहीत असणं गरजेचं आहे. करंट अफेअर्स जेव्हा तुम्ही प्रिपेअर करा तर साधारणतः करंट अफेअर्स आपण सहा ते सात महिन्याचं पकडून प्रिपेअर करूया, परंतु याच्यामध्ये करंट अफेअर्स आता जेवढे पेपर झाले दोन हजार एकोणीस नंतर रेल्वेचे पेपर आता कंडक्ट होत आहे, परंतु टी सी एसनी अजून एक्झामिनेशन ज्या कंडक्ट केल्या त्या आहेत एस एस सीचे. त्याच्यावरनं जे आपल्याला कळालं की मोस्टली पेपर करंट अफेअर्सऐवजी स्टॅटिक जी केकडे शिफ्ट होत आहे. आता करंट अफेअर आणि स्टॅटिक जी केमध्ये फरक काय आहे? जे आपण डेली घटना पाहतोय तेच जर दीड दोन वर्ष आधीची आपण पाहतोय त्याला करंट अफेअर्स म्हणता नाही येणार, त्याला आपण स्टॅटिक जी के म्हणू शकतो, राईट? सो स्टॅटिक जी केचे क्वेश्चनसुद्धा तुम्हाला करणं गरजेचं आहे. आता हा अभ्यास तुम्ही घरीही करू शकता किंवा तुम्हाला जर वाटत असेल की एका चांगल्या जागी याचं प्रिपरेशन करावं तेही करू शकतो आपण. सो आम्ही लॉन्च करतो एक special N T P C batch, ज्यामध्ये detail C B T one आणि सी बी टी टू लेवलपर्यंतचं कंप्लीट प्रिपरेशन तुम्हाला करून मिळेल. त्यासोबतच सायको टेस्टचं प्रिपरेशनसुद्धा तुम्हाला मिळेल की C B T one C B T two लेवलला आपल्याला एक्झॅक्टली काय स्टडी करायची आहे. ही जी बॅच आम्ही कंडक्ट करतो आहे जी ऑनलाईन ऑफलाईन अवेलेबल आहे, यामध्ये मी राहुल सर, राहुल गाडगे सर तुम्हाला ट्रेन करतो एका सब्जेक्टविषयी, त्याचं नाव आहे जी के जी एस, ज्यामध्ये कम्प्लिटली फिफ्टी मार्क्सचं जी के कसं टार्गेट करायचं आणि normally forty plus thirty five plus score exactly कसा करावा आणि तो ॲक्युरेट कसा करावा याबद्दलची कंप्लीट माहिती, कंप्लीट नोट्स तुम्हाला मिळतात. सेकंड सब्जेक्ट आहे मॅथ. मॅथ शिकवतात पलाश मस्के सर. आता पलाश मस्के इन्कम टॅक्स इन्स्पेक्टर आहे. त्यांचे सी जी एलचे जे स्कोअर आहे ते नाईंटी आउट ऑफ मॅथमॅटिक्समध्ये एटी थ्री एटी सेवन या रेंजचे त्यांचे स्कोअर आहे. मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला दोन्ही मॅथ, अर्थमॅटिक आणि ॲडव्हान्स दोन्ही शिकवल्या जातील. स्वतः सी जी एल क्वालिफाईड आहे दोन वेळा आणि S S C C G एलचं mathematics जर तुम्हाला जमत असेल it means रेल्वेचं तुम्हाला इझिली जमतं, राईट? तिसरा सब्जेक्ट असेल तुमचा, त्याचं नाव आहे रिजनिंग. रिजनिंगमध्ये तुम्हाला पिंकी खियानी मॅम रिजनिंग शिकवतील, ज्या तुम्हाला वर्बल, नॉन वर्बल आणि क्रिटिकल असं तीनही रिजनिंग तुम्हाला शिकवल्या जातील.
सो तुम्हाला जर ही बॅच ऑनलाईन किंवा ऑफलाईन करायची असेल तर तुम्ही एक तर व्हिजिट करू शकता. आमची अकॅडमी आहे S S C अड्डा अकॅडमी ॲट सीताबर्डी, नागपूर, झाशी राणी स्क्वेअरपाशी. तिथे येऊन करू शकता किंवा तुम्ही डेमो बुक करू शकता या नंबरवरती कॉल करून किंवा ऑनलाईन बॅच हवी असेल तरीसुद्धा तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून ऑनलाईन बॅच परचेस करू शकता आणि टार्गेट करू शकता R R B N T P सीला. Thank you, thank you so much.